रायगड लोकसभा मतदारसंघाच्या पुढच्या पाच वर्षांच्या विकासाचा रोडमॅप तयार झाला असून त्याच मुद्द्यांवर निवडणूक लढवत असल्याचं रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार sunil tatkare यांनी सांगितलं. मतदारसंघात पायाभूत सुविधा आणणं आणि सागरी महामार्ग निर्माण करणं हे अंतुले साहेबांचं स्वप्न पूर्ण करणं असल्याचं माननीय sunil tatkare यांनी स्पष्ट केलं.
माझी चाळीस वर्ष विकासाच्या मुद्द्यावरती गेली. पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप माझा तयार आहे. त्या विकासाच्या मुद्द्यावरती मी ती निवडणूक त्या ठिकाणी लढणार आहे. पायाभूत सुविधा मतदारसंघामध्ये निर्माण करणं, अत्याधुनिक फोर जी फाईव्ह जीचं नेटवर्क तयार करणं, सागरी महामार्ग बॅरिस्टर अंतुले साहेबांची कल्पना तो मूर्त स्वरूपामध्ये आणणं, राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण करणं, ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे कोकणाच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरेल. पुणे मुंबई एक्सप्रेसवेच्या धर्तीवरती आणि समृद्धीच्या धर्तीवरती मुंबई नागपूरच्या ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे कोकणामध्ये आणणं, पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराची निर्मिती करणं आणि प्रदूषण विरहित कारखानदारी आणणं, नमो नारी अभियान आणि मुख्यमंत्री नारी शक्ती अभियान या माध्यमातून अदितीने चौथं महिला धोरण जे राबवलेलं आहे त्या चौथ्या महिला धोरणाचा अंमलबजावणी करण्यासाठी भारत सरकारच्या कोट्यावधी रुपयांच्या योजनांची अंमलबजावणी करणं, अल्पसंख्याक बहुल तालुके ज्याच्यासाठी विशेष निधी एन डी एचं सरकार आल्यापासून देशामध्ये दिलं जात आहे, त्यामध्ये माझ्या मतदारसंघातील मंडणगड तालुका आहे, त्याचबरोबर ती श्रीवर्धन, म्हसळा, माणगाव, महाड हे सुद्धा अल्पसंख्याक बहुल तालुक्यामध्ये त्यांचा समावेश करणं आणि त्या माध्यमातून सुद्धा भारत सरकारचा मोठ्या प्रमाणावरती निधी याकडे आणणं, युनानी कॉलेज मंजूर झाले ते प्रत्यक्षात साकारणं, अशा वेगवेगळ्या योजना घेऊन पुढच्या कालावधीमध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करणार. उद्या.
पुणे मुंबई एक्सप्रेसवे आणि समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर कोकणात ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे बांधण्यात येणार आहे. पर्यटनावर आधारित रोजगार निर्माण करणं आणि प्रदूषणविरहित कारखाने कोकणात आणणं हा आपला मुख्य उद्देश असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. सर्वे काहीही सांगत असले तरी चार जूनला माझा विजय निश्चित आहे असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. लोकसभा मतदारसंघातून तटकरे यांनी अर्ज दाखल केला. यावेळी नामदार रवींद्र चव्हाण, शिवसेनेचे मुख्य प्रतोद आमदार भरत शेठ गोगावले, आमदार महेंद्र दळवी, धैर्यशील पाटील तसंच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसभेची निवडणूक उद्या जगाच्या पाठीवरचे देशाचं स्थान बळकट करणारी निवडणूक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये वेगवेगळ्या योजना आणि महत्त्वाची कामं होत असल्याचं त्यांनी सांगितलं. पंचेचाळीस अधिक जागा घेऊनच राज्यामध्ये महायुती जिंकेल असा निर्धार त्यांनी केला. आज महायुतीच्या माध्यमातून जे काम होत आहे त्यामुळे नक्कीच महायुतीला यश मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारच्या विविध योजना अनेक वर्षे या मतदारसंघामध्ये येण्याची वाट पाहत होत्या. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशात तिसऱ्यांदा महायुती सत्तेत आल्यानंतर त्या आणण्यासाठी आपण वचनबद्ध असल्याचा शब्दही त्यांनी दिला.